राम समर्थ श्रीराम. भाग सत्याहत्तर. ते दिवस स्वदेशीचे आणि वंगभंगाच्या चळवळीचे होते. श्री महाराजांना एक गृहस्थ म्हणाला, महाराज, आपल्याला पुष्कळ साखर लागते, आपण ती सर्व परदेशी वापरतो. स्वदेशी साखर विकत आणायची म्हणजे फार महाग पडते. म्हणून आपण साखरेचा एक लहान प्रमाणावर कारखाना काढला तर काय हरकत आहे? महाराज म्हणाले, खरेच की, त्याला काय हरकत आहे? आपण इथे गोंदवल्याला साखर तयार करू. त्याला कोणकोणती यंत्र लागतात ती मला सांगा. एकदा ही कल्पना मान्य झाल्यावर त्यांची चक्र फिरू लागली. ऊस चाळण्याचं चरक, रस गाळण्याची चाळणी, मळी काढण्याची टाकी, कळीचा चुना, कढया, सेंट्रिफ्युगल यंत्र इत्यादी जमा करण्यासाठी महाराजांनी स्वतः खर्च केला आणि सर्व यंत्र आणवली. यंत्र येऊन पडल्यानंतर माहितगार माणसाकडून ती नीट बसवून घेतली. या माणसांमध्ये काही जण गोंदवल्याला येऊन राहिलेली किंवा राहणारी माणसंच होती. यंत्र बसवून झाल्यावर ऊस आणला आणि एकदा साखर तयार केली. आपल्या घरी तयार झालेल्या त्या साखरेचं मोठं कौतुक झालं. पुढे तो व्याप जो मागे पडला तो कायमचाच. हाच प्रकार पाण्याचं पाण्याचे नळ आणण्याचा. कोणी एक जण एक जण म्हणाला, महाराज, मंदिरामध्ये नेहमी तीनशे चारशे लोक असतात, त्यांना कितीतरी पाणी ओढ्यावरून किंवा नदीवरून आणावं लागतं. त्यापेक्षा नदीपासून मंदिरापर्यंत आपण जर नळ बसवला तर किती लोकांचे श्रम वाचतील आणि सोय होईल. हे ऐकून महाराज म्हणाले, वा, शाब्बास, तुमची कल्पना फारच छान आहे. आपण जरूर नळाची सोय करू. लगेच नळ बसवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी तयार झाली. नळ किती फूट लांब पाहिजे, त्याचा व्यास किती पाहिजे, तोट्या किती पाहिजे, त्याला फिल्टर कुठे लावायचा इत्यादी सर्व गोष्टी निश्चित होऊन सामान आणण्यासाठी माणूस मुंबईला रवाना देखील झाला. नळाचं सर्व सामान आल्यावर लेवल पाहणं, नळ टाकणं, त्यांना पाहिजे तसं वळण देणं, फिल्टर घालणं वगैरे कामं गोंदवल्यांच्या माणसांनी गोंदवल्याच्या माणसांनीच केली. साखरेच्या बाबतीमध्ये महाराज जसे मधून मधून काम कुठपर्यंत आले हे स्वतः पाहत, त्याप्रमाणे नळाच्या बाबतीत देखील ते मधून मधून चौकशी करत. बरेच दिवस झाल्यावर काम पूर्ण होऊन मंदिरामध्ये पाणी आलं. महाराजांनी त्याचं फार कौतुक केलं. दोन तीन दिवस नळाला पाणी आलं असेल नसेल, त्यांनी ते बंद करून टाकलं. म्हणाले, जितकी सोय तितका परावलंबीपणा जास्त. येथे नळ कायम टिकला तर बायका पुरुष आळशी होतील, म्हणून आहे तेच बरं आहे. खेड्यांमध्ये जीवनाचं स्वरूप नैसर्गिक असल्यामुळे तिथे उपासनेला फार अनुकूल वातावरण सापडतं. शहराच्या सोयी खेड्यात नेल्यास हे वातावरण सापडणार नाही. म्हणून शहरामधल्या माणसांनी त्या सोयी आपल्याबरोबर आणू नयेत असं महाराजांचं स्पष्ट मत होतं.
नागपूरपासून थोड्याच अंतरावर एक लहान गावी एक चांगले सुशिक्षित साधक राहत असत. श्री समर्थ हे त्यांचे गुरु आणि मारुती राय हे त्यांचं उपास्य दैवत. काही काळ त्यांनी फार तपस्वी वृत्तीने घालवून दासबोधाचा उत्तम अभ्यास केला. त्याचप्रमाणे महाकवी मोरोपंत यांच्या काव्याचा व्यासंग केला. पुढे ते कीर्तन करू लागले. तपस्वी वृत्ती, मनस्वी उपासना आणि ओजस्वी काव्याचा व्यासंग या तीन गोष्टींमुळे त्यांची कीर्तनं फार प्रभावी होऊ लागली. त्यांच्या भोवती स्त्री पुरुष गोळा होऊ लागले. याचा परिणाम असा झाला की ते लोकांना उपदेश देऊन शिष्य शिष्यणी करू लागले. त्यांच्या पूर्वीच्या वृत्तीमध्ये फरक पडला आणि मारुतीरायाच्या उपासनेमध्ये वैगुण्य उत्पन्न झालं. हे साधक गृहस्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मुद्दाम गोंदवल्याला आले. ते आल्यावर आपल्या स्वभावानुसार महाराजांनी त्यांना अगदी बरोबरीच्या नात्याने वागवून त्यांचा मोठा आदर केला. आठ दिवस राहून ते परत जायला निघाले. महाराजांनी महाराजांना त्यांनी नमस्कार केला. महाराजांनी देखील त्यांना आशीर्वाद देऊन एक जरीची शाल आणि नारळ त्यांच्या पुढे केला. तेव्हा ते म्हणाले, पतित पावन नाम ऐकुनी आलो मी दारा, पतित पावन न होसी म्हणून जातो माघारा. या दोन ओळी ते बोलले मात्र आणि महाराज एकदम उसळले आणि बोलले, थांबा थांबा थांबा, असं का म्हणता? पतितांना जे पावन करतात त्यांचा राजा हा राम इथे उभा असताना असे का बोलता? मी सांगतो तसे वागा, तुम्ही पावन झालेच पाहिजे, झालातच पाहिजेत. बोला, आहे का तयारी? हा बाजार मांडण्याची मला का हौस आहे? भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवा आहे त्याचं काम इथे झालंच पाहिजे. आपण मला खरं सांगा, आपल्याला जगातला मान, लौकिक, पैसा, विषय काही नको वाटतं का? तस तसं नसेल तर भगवंत मला हवा आहे असं म्हणणं बरोबर नाही. माझ्यासारख्याची गोष्ट सोडून द्या, पण ज्या समर्थांच्या नावाने तुम्ही जगामध्ये मिरवता ते श्री समर्थ भगवंताची तळमळ लागलेली असताना तुम्हाला वाया जाऊ देतील अशी कल्पना करणं देखील पाप आहे. जगाचा नाद सोडा, भगवंताचं प्रेम जोडा. जगाच्या मागे लागाल तर आपलं साधन ठार बुडवून टाकाल. तुमच्यासारख्यांनी एकांतात राहावं, सतत भगवंताचं नाम घ्यावं आणि मनापासून भगवंताला आळवावं. तुम्ही कितीही पतित असला तरी पावन होऊन जाल, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. महाराज हे शब्द बोलताना इतके तेजस्वी दिसत होते की ते गृहस्थच काय पण इतर सर्व लोकही भयचकित झाले. महाराज, आपला प्रत्येक शब्द लाख मोलाचा आहे, मी तसं वागण्याचा प्रयत्न करीन, असं बोलून ते नमस्कार करून निघून गेले.
एकदा महाराज मंडळींच्या बरोबर सुखसंवाद करीत बसले होते. बोलता बोलता काळजीचा विषय निघाला असताना महाराज म्हणाले, इथे येणारी इतकी माणसं मी पाहतो, त्यापैकी प्रत्येक जण आपला काळजी करत असतो. काळजी करायला तुम्हापाशी कारण तरी काय असतं ते सांगा बरं. एक जण म्हणाला, महाराज, पैसा नसला तर प्रपंच चालणार कसा? जगामध्ये पैशा वाचून क्षणभर देखील चालत नाही आणि पैसा तर आपल्याला मनासारखा मिळत नाही, म्हणून आम्ही काळजी करतो. महाराज म्हणाले, तुमचं म्हणणं मला पटलं. दुसरा म्हणाला, महाराज, पैशाचं इतकं महत्त्व नाही, पुष्कळ पैसा आहे, पण घरात बायकोच नसेल किंवा असून अनुकूल नसेल तर मनुष्याने जगायचं तरी कसं, म्हणून आम्ही काळजी करतो. महाराज म्हणाले, तुमचं म्हणणं देखील मला पटलं. तिसरा म्हणाला, महाराज, हे खरं नाही. पैसा आहे, बायको आहे, घरदार आहे, पण मूलबाळ नसेल तर म्हातारपणी आपल्याला कोण सांभाळेल, त्याची काळजी वाटते, म्हणून आम्ही काळजी करतो. महाराज म्हणाले, तुमचं म्हणणं पण मला पटलं. चौथा म्हणाला, महाराज, या गोष्टी काही खऱ्या नाहीत. पैसा आहे, बायको आहे, मुले बाळे आहेत, पण पण मुलगी जर लग्नाची असेल आणि तिचं लग्न जुळत नसेल तर काळजी नको म्हटली ना तरी मागे लागतेच, म्हणून आम्ही काळजी करतो. महाराज म्हणाले, तुमचं म्हणणं तर मला एकदम पटलं. पाचवा म्हणाला, महाराज, काळजीचं खरं कारण मी आपल्याला सांगतो. आज आपल्याला सर्व गोष्टी अनुकूल असल्या ना तरी उद्या त्या तशाच राहतील अशी खात्री नसते मनाला, पण त्या तशाच चालू राहाव्यात अशी मात्र इच्छा असते, म्हणून आम्ही काळजी करतो. महाराज म्हणाले, वा, तुमचं म्हणणं म्हणजे फारच संयुक्त के बघा, म्हणून ते मला खरोखर पटलं. सहावा म्हणाला, महाराज, काळजीचं कारण शोधायला दूर जायचं काय कारण आहे? पहिली गोष्ट म्हणजे पुष्कळ वेळा आम्ही काळजी करीत नाही, पण नको असली तरी आम्हाला ती आपोआप लागतेच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इच्छेविरुद्ध काही घडू नये असं मनाला वाटतं, पण तसं न घडू देण्याचं आमच्या हातात नसतं. म्हणून काय होणार कोणास ठाऊक, काय होणार कोणास ठाऊक या विचाराने काळजी लागते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमचं मन संकटाच्या भरमसाठ कल्पना करून आम्हाला घाबरवून सोडतं बघा, म्हणून आम्ही काळजी करतो. महाराज म्हणाले, काळजीवर तुम्ही किती काळजीपूर्वक विचार केलाय हो. तुमचं म्हणणं तर कोणालाही पटलंच पाहिजे. आता आपण असं करू, काळजी लागण्याची जी कारणं तुम्ही सांगितली ना त्यापैकी माझ्यापाशी कोणती आहेत ते बघा.
माझ्याजवळ एकही पैसा आज शिल्लक नाही. माझी बायको असून नसल्यासारखी आहे. मला मुलगा नाही की मुलगी नाही. मला मुलगीच नाही, त्यामुळे तिच्या लग्नाची काळजी मला करता येणार नाही. माझ्याजवळ आज इतकी मंडळी इथे आहेत, त्यामध्ये माझ्या नात्यागोत्याचा कोणी नाही. हे सर्व लोक परत आपापल्या घरी गेले म्हणजे माझं प्रत्येक बाबतीमध्ये अडेल. आपल्या इच्छेविरुद्ध घडू नये असं म्हणावं तर माझी इच्छा बाजूला ठेवून प्रत्येक प्रसंगी लोकांच्या इच्छेनेच मला वागावं लागतं. सारांश, तुम्ही सर्वांनी आताच सांगितलेली काळजी लागण्याची बहुतेक सर्व कारणं माझ्याजवळ आहेत, तरी मला काळजी लागत नाही. याचं कारण जर असेल, याचं कारण असं तर नसेल की काळजी लागण्याचं एखादं महत्त्वाचं कारण तुमच्या नजरेतून सुटलं असेल? हे ऐकून काका फडके म्हणाले, होय होय महाराज, अगदी बरोबर आहे बघा. अब्रू जाण्याचा प्रसंग आला ना म्हणजे मनुष्याला काळजी लागलीच पाहिजे. महाराज म्हणाले, काका तुम्ही आज इथे होतात ना म्हणून फार बरं झालं बघा. आधी मला फारशी अब्रू नाही, पण जी काही थोडी आहे ती जाण्याचा प्रसंग येईल असं मी काय करू सांगा. काका म्हणाले, महाराज आपण अन्नदानाकरता फार प्रसिद्ध आहात ना. आज आपल्या कोठीमध्ये तिखट आणि मीठ याच्याशिवाय याच्याशिवाय डब्यामध्ये काही पदार्थ शिल्लक नाहीत. तेव्हा उद्या शंभर जोडपी जेवायला घालायचा संकल्प सोडला आणि आपण होऊन स्वयंपाकाचं सामान आणलं नाही तर काय होईल ते पहा. महाराज म्हणाले, बस बस ठरलं. उद्या मी शंभर जोडपी जेवायला घालण्याचा संकल्प सोडतो. शिवाय इथे असणाऱ्या कोणीही माणसांनी मला विचारल्याशिवाय बाजारातून काहीही विकत आणायचं नाही. काका, आत्ताच्या आत्ता सर्वांना जेवणाची आमंत्रणं द्या, वेळ मात्र सांगू नका. शाबास शाबास, अशी चलाख माणसं असली पाहिजेत बघा. काकांनी सर्वांना आमंत्रण दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजण्याच्या सुमाराला श्री महाराज श्री रामरायासमोर भजनासाठी उभे राहिले. चूल थंड चूल थंड असल्यामुळे अगदी सर्व स्त्री पुरुष भजनाला हजर राहिले. आम्ही काय कुणाचे खातो रे, तो राम आम्हाला देतो रे, हे श्री समर्थांचं पद निरूपणाला घेऊन महाराजांनी दोन तास मंदिरामध्ये आनंद नुसता भरून टाकला. भजन आटोपल्यावर सर्वजण स्वस्थ बसले. एक वाजून गेला, दोन वाजले, तरी चूल आपली थंडच. तेव्हा एक बाई आली, महाराजांना म्हणाली, महाराज आमचं काही नाही हो, पण माझ्या या मुलाला भूक लागली म्हणून तो रडतोय, त्याला काय करू? दुसरी बाई आली, म्हणाली, महाराज मला उपास घडला तर चालेल, पण ना त्यांना उपास सोसत नाही, त्यांची प्रकृती न बिघडावी म्हणून म्हणते, दुसरं काही नाही.
तिसरी बाई आली, महाराज, जेवायला बोलावलेली इतकी माणसं तळमळतायत, रामाला हे कसं पाहावं तो कोणास ठाऊक. प्रत्येकीचं म्हणणं महाराज ऐकून घेत होते आणि अगदी स्वस्थ बसून राहिले होते. शेवटी सहा वर्षांचा एक मुलगा त्यांच्याकडे आला आणि त्यांच्या कमरेला विळखा घालून रडत म्हणाला, महाराज महाराज मला खूप भूक लागली आहे, भात द्या ना. महाराज त्याला म्हणाले, जा रामाला सांग की मला भात दे. इतक्यात मंदिरासमोर एक भरलेली बैलगाडी येऊन थांबली. एक मनुष्य महाराजांची चौकशी करत आला. त्यांचं दर्शन घेऊन तो त्यांना म्हणाला, महाराज, मी आपल्याला नवस केला होता की मला यावेळी जर मुलगा झाला तर मी रामाला दोनशे माणसांचा नैवेद्य करीन. माझी बायको बाळंत होऊन एक महिना झाला. मुलगा झाल्याच्या आनंदात मी नवस फेडायचं विसरून गेलो. काल रात्री माझ्या बायकोनी मला आठवण करून दिली. सकाळपासून तयारी करता करता वेळ लागला म्हणून इथे यायला इतका उशीर झाला. भाजी वगैरे निवडून तयार करून आणली आहे, तेवढा तेवढा नैवेद्य आज करायला सांगा ना. जानकी जीवन स्मरण जय जय राम असं म्हणत महाराज उठले आणि त्यांनी श्रीरामाला साष्टांग नमस्कार घातला. लगेच गाडीमधून सामान काढलं, चूल पेटवली, सुंदर स्वयंपाक तयार होऊन रामाला नैवेद्य झाला आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्व मंडळींची जेवणं झाली. गाडी घेऊन येणाऱ्या माणसाला प्रसाद देऊन निरोप दिल्यावर महाराजांनी मंडळींना बोलावलं. सांगितलं, हे पहा, आपण थोडा धीर धरून राहावं. परमात्मा आपल्याला मदत केल्याशिवाय राहत नाही. आपण खऱ्या मनाने भगवंतावर थोडा भार घालून राहावं. तिथे लबाडी खपत नाही. आपलं मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो, पण खरी अनन्यता असेल तर पोटभर पुरवतो. काका, हा प्रकार तुम्ही पाहिलात ना? मला काळजी लागण्याचा योग नाही असं दिसतं. माझ्या नशिबी काळजी नाही म्हणून तिचा नाद सोडावा हेच बरं. श्रीराम समर्थ. श्रीराम.